अरे बापरे, खूपच उशीर झाला वाटते. सगळं जण झोपले वाटते. ते काय लाईट वगैरे बंद दिसू राहिले मला. सगळं झोपले बाई. बाई सांग किती उशीर झाला. किती वाजले म्हटलं जावई बापू, किती वाजले पहा बरं.
अरे नाही नाही, लाईट बंद केली असती पण उशीर काय, 8:30 वाजले आता. या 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 घरात या.
पहिले बेल तर वाजवा. कसं काय येऊ आम्ही घरात, दार बंद आहे ना.
अरे हा, अरे या या या, दार उघडच होतो, या.
चला चला चला, झोपले नाही कोणी.
मम्मी, आपण सकाळी जायचं ना घरी आता?
हो बेटा, सकाळी चाललो आपण घरी. नाही नाही, अजून नाही, अजून 2-3 दिवस थांबा लागते मावशीच्या घरी. नाही नाही बाप्पा, प्रियंका तू जबरदस्तीने 2-3 दिवस थांबून घेतला आम्हाला. आता नाही थांबत बाप्पा आम्ही. आणि तसं पण चुची नाही का स्कूल पडून राहिली ना, किती नुकसान होऊन राहिलं तिचं. काय होते ग ताई 2-3 दिवसानं, ती कोणती 10व्या वर्गात गेली अजून, काही पण बोलत राहतं. अगं तसं नाही, पण शिकवणं सुरू आहे ना आता. हो ना ताई, 2-3 दिवस थांबून जा ना आता आल्या तर. मग काय तुम्ही नेहमी नेहमी थोडी नाही येता, थांबून जा, 2-3 दिवसानं काही नाही होत. बेटा चू, तुझ्या फ्रेंडला तुझे नोटबुक वगैरे मागशील ना, काय शिकवलं ते विचारशील.
पण मला घरी जा वाटते आता, नाही करमत मला तुमच्याकडे मावशी.
काहून रे बेटा, करमत नाही का तुला आमच्या घरी? काहून नाही करमत? हां का बरं? घरी जा वाटते, मग जायचं 2-3 दिवसानं. आमच्या घरी काहून नाही करमत? काय काय कमी पडलं तुला सांग मला, काय पाहिजे तुला?
मावशी, मला मला त्या मुलीची भीती वाटते, ती गार्गी मला मारील आता. सकाळी किती भांडण केलं तिने आपल्यासोबत बाहेर गेलो त्यावेळेस.
अगं काही नाही करत बेटा गार्गी, त्या खूप चांगल्या आहेत. हे बघ, आपण आपण बोलायचंच नाही, म्हणजे म्हणजे ते बोलतच नाही तुझ्यासोबत आता है ना. तुझी फ्रेंड आहे की नाही, ती तुझ्या एवढी आहे. मग काहीच नाही करत ती. तिला सकाळी राग आला होता की नाही, म्हणून तशी बोलली ती. आता काहीच नाही बोलणार तुला ती. चू तू काही बोलू नको हा तिला, ते तुमच्या मामाचं घर आहे बेटा हे, काही बोलू नको. असू दे, ते चूच्या मावशीचं घर आहे म्हटलं, त्या गार्गीच्या मामाचं घर आहे तर. मग पाय ना किती धाका आहे, दोघी मायलेकी चाले इकडे घेऊन राहिले त्याले, एवढा एवढा धाका आहे त्यांचा सगळ्यावर. बुकी बस हो माय प्रियंका, काही बोलू गेलो नको बरं आता, जाऊ दे, बुकी बस, काही बोलू नको. शब्दान शब्द वाढते, बोलण्यान बोलणं वाढत असते. आणि पाय चुप बसल्यानं, चुप बसल्यानं माय म्हणणं आहे, कमीपणा घेतल्यानं ते माणूस लहान नसते होत ना. हं तशी नात्यानं भाऊजी आहेस तू, तुला तसे खालचा आहे. हां लहानपणा वय आहे ना, मग चुप बसा. कोणी मोठं आपल्याला एक दोन शब्द बोललं तर ऐकून घ्या, त्यात का आपला कमीपणा होते काय? कुठपर्यंत कुठपर्यंत ऐकते त्यांचं, त्यांचं सरतच नाही. त्यांचं त्यांचं कसं आहे माहिती आहे काय, त्यांचं असं आहे दोघी बहिणीचं की ऐकून घेतलं तर बोलण्याची हदपार करतात त्या, म्हणून त्यांना उत्तर देणं जरुरी आहे.
अरे या ना घरात, बाहेर काय करून राहिल्या?
हो माय, जवळ बाबा लावून राहिले. चाल हो, चाल बरं, ते बाहेर बाहेर गप्पा मारत बसते प्रियंका, भले गप्पाडू आहे. हा चाल चला.
अरे बापरे, अजून झोपली नाही तुम्ही दोघी बहिणी? हा.
हो, आम्हाला झोपून ठेव आणि तू जाय त्या बायको संग की फिरून. हा, बायकोच्या गुलामाई हो. आले का फिरून? आले का त्यांना खाऊ घालून त्यांच्या माहेरच्या लोकांनी? पैसे तुमचे, हा, आणि खाऊ त्याला घातले तुम्ही.
अरे मंदा, जरा आरामशीर बोल ना. हा, ते तिची आई आहे, प्रियंकाची बहीण आहे. काय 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 बोल राहिली तू हे?
काय बोलू राहिली होती दादा? बरोबरच बोलून राहिली दीदी. हा, तुम्हाला दिसल्या का बहिणी? दिसल्या तुम्हाला? दोन दोन बहिणी आहे, भाच्या आहे, दिसल्या का तुम्हाला? म्हटलं का तोंडापुरतं तरी म्हटलं काय? तर गोप्यांना काहीच नाही म्हटलं आम्हाला की चाल का काय का काहीच नाही म्हटलं, आमच्या पोरींनी नाही म्हटलं.
अरे मग तुम्ही आल्या काहून नाही? आल्या काहून नाही तुम्ही? तुम्हीच आल्या असं दोघी, त्या दोघी बहिणी त्या त्या प्रियंका आणि छाया त्यांच्यासोबत काहून नाही आल्या तुम्ही? तुम्ही का पाहुणे आहे का तुम्हाला म्हणायला लागतील?
वा रे वा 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 वा. हा, काय रीत आहे, काय रीत आहे? पाय ना, पाय पाय, आल्या का नाही म्हणते. तुमच्या बायकां तोंडापुरतं नाही म्हटलं ना आम्हाला, आम्ही उचलाय का मागं लागून येऊ तुमच्या म्हणून?
अरे बा, मला काहीच माहित नाही याच्यातलं. मला काय सांगू राहिली तू? मला काहीच माहित नाही. हे तुमच्या भांडणात तू मला नको फसवत जाऊ. तू तिले बोल काय बोलायचं तर, मला नको सांगू तू काही. ते तिचं आणि तुया काय आता तिनं काही म्हटलं नाही, तिला डायरेक्ट फोन केला, या या म्हणे, मी आलो बा. मी तर आलतो घरी. मग तुम्ही मला काय माहित तुमचं काय ठरलं काय नाही, काय झालं? हा, मला काहीच माहित नाही चेंडा बुडूक. मी काय बोलू, कोणाकडून बोलू मी? तिच्याकडून बोललो की तू म्हणतो बायकोकडून बोलतो, इकडून बोललो की मग त्याला असं वाटते बहिणीकडून बोलते. म्हणजे काय आहे? समजत नाही मग तुमचं काय आहे तो. काय बा, झोपून राहा तुम्ही, सकाळी मध्ये काम आहे मध्ये, काय खरं.
का रे, कुठं चालला रे तू? चालला का त्याच्या मागं मागं? हा, मस्त आले जेवण करून हॉटेलमधून, आता कानकोंडावानी सारखे चालले.
अरे बा दीदी, मला सकाळी दुकान उघडायला लागते. मी काय ते पाय बस, तू पाय आणि ते पाय.
पाय कसे झाक झाकतात बायकाईचा, पाहिलं आहे ना बायकोचे गुलाम. जाऊ दे नका दीदी, यांना काय म्हणतं, आपले आई बाबा पण तसेच आहेत.
चला मग ताई, करा आता आराम करा. हां, सकाळी भेटू आता. हा हो हो, आता आरामच करतो, खूप थकलो ना.
मम्मा, मला झोप आली, मला झोप आली मम्मा.
निकिता ताई, तिला झोपी घाल बरं पहिले चिवले. तिने नाही का हॉटेलमध्ये जेवण करता करता झोपेत होती व, झोपी घाल तिला, जायला झोपी आली ते पाहिजे डोळे कसे झाले तिचे. हो ना, चल चल बरं चिव, चल झोप बरं तू पहिले. तिला लवकर झोपायची सवय आहे ना, सकाळी शाळा असेल लवकर उठते ते.
पाय ना, आहे का काही माणूस की चालले गेले म्हटलं, सगळे सगळे पसरायले फुगून आले, आता पसरतात. <coughs> तरी बा दीदी, आता मी पण झोपते गड्या, मला पण खूप झोप आली ग. झोपा आता. दुसरं काय, आता सकाळी पाहू त्यांची परेड.
का गे, अजून तुझा चहा झाला नाही काय? हं? चहा झाला नाही का म्हटलं अजून? तुला माहिती ना माझ्या रूममध्ये चहा ब्रेड आणून द्यावं लागते म्हणून. झांबल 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 किती वेळची करून राहिली का तू?
आली बाई माया माया डोकं खायला आता. ताई, चहा ठेवला मी आता. आता सरांना देतच होती.
कधी ग? हा, कधी आणतो तुझी माझ्या रूममध्ये चहा तू? हा? देत होती देत होती करून राहिली. सदा गटागट गटागट पिऊन राहिली. मायच्या खोलीत नेऊन दिला, बहीणच्या खोलीत नेऊन दिला, स्वतः पेली आणि सगळ्यात आखरी नंबर कमावले देऊ राहिली ती काय? माझ्याच बापाचं घर, माझ्याच बापाचे पैसे, माझ्या भावानं दूध आणलं, माझ्या बापाच्या घरची साखर, सगळं माझ्याच बापाच्या घरचं. हा, आणि लगेच त्या मायले आणि त्या बहिणीला गटागट चहा पाजू राहिली घटघट चांगला. आता पाणी टाकलं तर आम्हाला पण देऊन राहिली काय? हा, स्वतः डोळ्यानं पाहिलं म्हटलं मी, डोळ्यानं पाहिलं ना चहात पाणी टाकलं म्हणून तू.
हे पा ताई, तुम्ही माझ्या माती काही खोटं लावू नका काय. मी कशाला चहात पाणी टाकून देऊ तुम्हाला? मी काय तुमची दुश्मन आहे काय? आणि तुम्ही एवढा गटागट गटागट बोलू राहिल्या मला, गटागट चहा पिला, गटागट चहा पिला, तर अजून म्हटलं माझ्या आईने तोंड पण धुतलं नाही म्हटलं. काही नका बोलत जाऊ. फक्त तिची उठली म्हणून तिला मी दूध नेऊन दिलं आणि इकडे चहा पण नाही पिली अजून. आणि त्या 2 दिवस पाहुणे आल्या म्हटलं, मग काय झालं त्यांना दिला समजा दिला इथे, मग काय झालं? तेवढा अधिकार नाही आहे का माझा या घरात? या घरची सून नाही आहे काय?
अच्छा, म्हणजे त्या घरच्या पाहुण्या आहे, है ना? आणि आम्ही कोण आहे ग? आम्ही कोण आहे? हा, तुला हे नाही वाटलं कधी की आपल्या नंदा आहेत, त्यांची वरवर करा म्हणून? त्या मायची त्या बहिणीची बरोबर वरवर करून राहिली हो तू शाकट्या वानाची, मतलबी बोळ्याची.
हे पा ताई, मला तुमच्यासोबत वाद घालायची नाही. तुम्हाला चहा पाहिजे ना, तुमच्या हातानं करून प्या बस. हे तर दूध ठेवलेलं आहे, तुमच्या हातानं पूर्ण दुधाचा चहा करा. मला काहीच करावं लागत नाही. मी कशाला तुम्हाला काही म्हणू? मला माहिती तुमच्या बापाचं घर आहे, ते काही सांगायची गरज नाही आहे काही. तुमच्या हातानं करा आणि प्या.
काय माझ्या हातानं करू? वा ग वा. हा, म्हणजे तू मला चहा माझ्या हातानं करायला लावतो आणि तुझ्या बहिणीला आयता करून पाचतं, तुझ्या बहिणीला आणि तुझ्या मायले. म्हणजे तू तू मला काम सांगतो है ना? वा ग वा. आणि तू काय कामाची मग? तू काय कामाची?
ताई, तुम्हाला मी चहा करून देतो म्हटलं, तिकडून पण तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही आहे. तुम्ही म्हणता की चहा पाणीच टाकतं. मग तुमच्या हातानं करा म्हटलं, तिकडून तुम्ही म्हणता की तू काय कामाची. मग मी करू तर काय करू, तुम्ही तरी सांगा.
अगं मा बदमाश आहे तुम्ही, मा बदमाश आहे. माझ्या भावाला लुबाडलं काल, माझ्या हॉटेलला जेवायला गेल्या, हा, मस्त मजा मारली.
असं आता समजली, इथं पोट दुखून आलं हिचं आहे ना, तिच्या पोटाला झोम उठली. तेच तर म्हटलं ही तन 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 कोण करून राहिली हे मांजर. इथं तिथं आम्ही फिरायला गेलो, माझे फोटो पाहिले म्हणून तिच्या पोटाला झोम उठली आहे ना, म्हणून एवढी भांडणार उठली हे. ताई, मग गेलो तर काय झालं? काय झालं मग गेलो तर?
मग तुझं काम नव्हतं काय? हा, तोंडापुरती म्हटलं नाही ते आम्हाला, तोंडापुरती म्हटलं नाही, चला ताई काय काय काहीच नाही म्हटलं ना, मग ते हिंडून फिरून आली.
बाई ताई, तुम्ही की माझ्या नादी लागू नका काय. मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगू राहिली, माझ्या नादी की तुम्ही लागू नका. मग मी बोलली की तुम्हाला एवढी मिरची लागते माझी, मग माझ्याशी बोलतच कशाला तुम्ही, मला समजत नाही. ओ my, Priyanka, अव ते चहा झाला काय? ते सासूबाई दे ना चहा.
आल्या? हा, तेच तर म्हटलं, आल्या कशाने अजून तुम्ही?
प्रियंका बाई, मला बाई दिला का चहा? मंदा बाई दे ना. हा, मंदा बाई दे. चला बाई, तिकडे बसू आपण, चहा घेऊ. ते आणते प्रियंका, चला.
तुम्ही कोण? हा, तुम्ही कोण मला सांगणार आहे इकडे बसून तिकडे बसून? तुम्ही कोण मला सांगणार आहे? सगळे भांडणं तुम्हीच लावले म्हटलं.
ओ my, मी काय भांडलो? मी काय भांडलो? माय तुमच्या घरात मला काय करावं लागते? अ मंदाबाई, मायला काही बोलायचं नाही काय? मायला काही बोलायचं नाही म्हटलं, मग माया पारा चढून जाई ना.
काय करशील ग तू? काय करशील? मारशील का मला? नाही, मारशील का मला? धमकी देऊ राहिली का तू? माझा मायापारा चढून जाईन म्हणतं तर मारशील का तू मला? नाही, मार ना, मार, ये मार, ये मार, मार मला मार.
आता माय प्रियंका, चुप बस ना, चुप बस ना प्रियंका.
हे संस्कार दिले तुम्ही स्वतःच्या पोरीला? हे संस्कार दिले का पोरीला तुमच्या? ननदचा पान उतारा करा, सासू सासऱ्याचा पान उतारा करा, नवऱ्याला लुबाडून काढा, हे संस्कार दिले आहे ना पोरीला? थोडंसं वळण लावायचं असतं पोरीला, कसं बोलाव काय बोलाव, काहीच वळण नाही तिला, काहीच वळण नाही.
बाई, लेकरू आहे, मी मागतो माफी, माफ करून टाका.
काय लेकरू आहे? <laughs> लेकराचं लग्न केलं का तुम्ही? लेकराचं लग्न केलं? हा, एवढी मोठी घोडी झाली नाही तेव्हाच लग्न केलं ना तिचं? तिचं लेकराचं लग्न होत असते काय कुठं?
बाई, तसं नाही म्हणायचं मला, पण तुमच्यापेक्षा लहान आहे म्हणून म्हटलं.
माझ्यापेक्षा लहान? माझ्यापेक्षा म्हणजे काय? माझ्यापेक्षा काय 20 वर्षांनी लहान आहे का ती? हा, म्हणजे तुम्ही काय मला 50 वर्ष समजून राहिलाय का? तुम्ही का मला म्हातारा म्हणून राहिलाय का? तुम्ही का मला बुढे म्हणून राहिलाय का? हा, स्वतःचे केस पांढरे झाले, काळे करून आले म्हणून का तुम्ही मला म्हातारी म्हणताय का?
आता माई कुकडला कुकडच आहे माय बाई, कुकडला पाणी कुकडच आवाय ते माय बाई, कशी वाय बाई? आ बाई, मला तसं नाही म्हणायचं म्हटलं, जाऊ दे माय, मी मागतो माय माफी. प्रियंका, जाय ना ते बाई, चहा बिस्किट दे बरं बाई, नाश्ता करून दे काही.
आणि तुम्ही हा मोठ्या चोपडून राहिला तुम्ही मला आता. तुम्ही तरी म्हटलं का मला काल? तुम्ही काल वेळा गेल्या म्हटलं, तुम्हाला शोभलं काय? एवढा मोठा झाला ना तुम्ही, वयानं वयस्कर झाला ना तुम्ही, केस पांढरे झाले ना तुमचे, तुम्हाला शोभलं काय? शोभलं का तुम्हाला? तुम्ही म्हटलं का मला? बरं ते जाऊ द्या, तुमच्या पोरी तर म्हटलंच नाही, पण तुम्ही तरी म्हटलं काय की चला ना, चला ना आमच्यासोबत, हा मस्त जेवल्या हॉटेलमध्ये, तुमचं वय का हॉटेलमध्ये जेवायचं, मजा मारायचं? हा, वय आहे का तुमचं? आता मोठे चापलूशीपणा करू राहिल्या, मोठे झाकू राहिल्या पोरीचा. तर काल का काल कोण तोडून नाही तुमचं? तुमच्या तोंडाला काल कुलूप लावलं होतं काय? आज मोठा चोपडेपणा करू राहिला इथे येऊन तर.
आता माय मला काहीच माहित नाही माय बाई यातलं, मला काहीच माहित नाही माय बाई. आता काय माय मायावरच आलं माय बाई येतो.
हे पा, हा ती काही एवढासा चेहरा बिरा पायसोर पाडू नका म्हटलं. मी चांगलं ओळखते म्हटलं तुम्हाला, गरिबी दाखवता वरून थोडा बदमाश आहे म्हटलं तुम्ही. हा, तुम्हाला शोभलं का पण हे? थोडंसं म्हटलं नाही, नोंडा म्हटलं नाही ना आम्हा दोघी बहिणींना चला का काय, काहीच नाही. हा, हेच गुण पुरीत उतरले म्हटलं तुमच्या, हेच गुण पुरीत उतरले. हा.
मंदा, मंदाबाई, माया मम्मीला काही बोलायचं नाही. हा, तिची काही चुकी नाही याच्यात. ते बिचारी ती ती कशात काही नाही आहे. तुम्ही जे काही बोलायचं ते मला बोला तुम्ही.
हो, ती मम्मी एवढी पवित्र आहे काय? बोल नका बोल नका करत होता. एक नंबर तुझी मम्मी बेकार आहे म्हटलं. पोरीच्या घरचं खाऊ राहिली, पोरीच्या घरी कुटके मोडून राहिली. शोभलं का तुझ्या मम्मी रे? पोरीच्या घरचं खायला खायला हॉटेलमध्ये जेवायला गेली, जवाय जवायला जीव घातलं. ही पांचट लोक आहे का तुम्ही पोरीचं खाता?
आता माय, मी काही खाल्लं नाही हो माय बाई, मी पैसे देऊन देतो माझ्या हॉटेलचे. मी इथे काही उलची जेवली नाही, एक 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 पोळी थकली फक्त मला. हे पा म्हणता ताई, मी तुमचा रिस्पेक्ट करू राहिले, पण तुम्ही माझ्या डोक्यावर चढू नका. तुम्ही माझ्या आईचं खाणं काढू नका म्हटलं. हां, तुमचं तुम्ही काही तुमची म्हटलं पोरीचं घर आहे म्हटलं तिच्या, तिला काही पोरगी विकली नाही म्हटलं तुम्हाला. हां, तिचा पण अधिकार आहे म्हटलं तेवढाच. तुम्हाला एवढी मोठी पोरगी दिली तिनं म्हणजे काय काय काहीच अधिकार नाही आहे काय? तिने काय विकलं का मला तुमच्या घरी?
नाही नाही, ठेवून दे त्या मायले, ठेवून घे त्या मायला, हमेशा ठेवून घे.
हे पा म्हणता ताई, हमेशासाठी कोणी राहतच नाही म्हटलं पोरीच्या घरी. काय एवढं काही शिल्लक बोलायचं काम नाही आहे म्हटलं. माझ्या माहेरचे माणसं 2 दिवसासाठी आले, इतके तमाशा करून राहिला म्हटलं.
मग मार आम्हाला, मारणं मग घेणे काढीन मारणं आम्हाला, काडी काढीन मारणं. तुला तर म्हटलं आम्ही मार आम्हाला, मारणं मग.
काय झालं हो मंदा? हा, काय झालं?
हा, ये ये, तूच बाकी होती यायची. ये ये, तू ऐकून घेते सुनीचे, कशी तुझी सून बोलते तुझ्या पोरीले, पण सुनीची साईड घेते ना गं तू. पाय ना पाय, दोघी माझ्या मिळून किती सट्टक काढून राहिल्या माझी.
आई, मी काहीच बोलली नाही आई, काहीच बोलली नाही मी. मग आता इतक्या बोलू राहिल्या म्हटलं माझ्या मम्मीला आणि मला, तुम्हाला काय सांगू, पोरीच्या घरचं खाता, पोरीच्या घरी कुटके मोडता. ते बिचारी ऐकू राहिली म्हणून बोलायची हत पार करू राहिल्या या. कमीत कमी माझ्या त्यांच्यापेक्षा वयानं मोठी आहे म्हटलं. हा, कमीत कमी वया जरा लिहाज करायला पाहिजे ना आई. किती किती बोलू राहिल्या, असं आरोप माझ्यावर टाकून राहिले. हो मंदा, हा, तिच्या आईला काय बोलतो तू? तिच्या आईला काय गरज तुला बोलायची? हा, जाऊ दे ना बाई, जाऊ दे ना इन बाई, मला काही वाटत नाही, जाऊ दे. आता काय पोरीची जात आहे त्या बी, बोलले तर बोलले, पण छिद्र पडले माय बाई माय अंगाली.
पाहिलं अगं बेसरम आहे, त्या बेशरम त्याला काहीच पाणी येत नाही. एवढं बोलून मग जाऊ द्या म्हणते. मग बेशरम ओरडले की नाही इथं?
हे पाय मंदाबाई, हा, तुम्ही जरा तोंड सांभाळून बोला म्हटलं. आता हद झाली म्हटलं, हद झाली, हा, हद झाली. तुम्हाला सांगू राहिली मी, आता हदपार झाली म्हटलं माझ्या आईला बोलायची काय. मग चुप बस ना प्रियंका.
पाय व मम्मी, पाय कशी अंगावर चौथारी मारायले. पाय पाय, तू नुसतं पायदच राय मम्मी, पायदच राय फक्त टकाटक तू.
मंदा, चुप बस आता, हं? एकदम चुप बसशील तू.
मला चुप कर तू, मला चुप कर.
काय करा बाई मंदाचं? मंदा, ये बरं इकडे ये, इकडे ये, तुला गोष्ट सांगतो मी, इकडे ये तू बरं बाहेर ये.